नमस्कार मित्रांनो, आज दोन मार्च दोन हजार एकोणीस रोजी लेखालिपिक व लेखापाल या पदासाठी मित्रांनो जी महापरीक्षा पोर्टलने परीक्षा घेतली त्या परीक्षेमध्ये जी प्रश्न विचारली त्या प्रश्नपत्रिकेचं आपल्याला या ठिकाणी स्वरूप पाहायचं आहे. तर आणि त्यानंतर प्रश्न उत्तरही सुद्धा पाहायचे आहेत. <clears throat> या ठिकाणी मित्रांनो पहा, या ठिकाणी आजच्या परीक्षेचं स्वरूप कसं होतं तर जी केला वीस प्रश्न विचारले होते मित्रांनो, त्यानंतर इंग्लिशसाठी दहा प्रश्न विचारले होती, गणितासाठी मित्रांनो या ठिकाणी तीस प्रश्न होती, लक्षात ठेवा. त्यानंतर मराठीसाठी सुद्धा मित्रांनो दहा होते, इंग्लिश मराठी दहा दहा होतं, जी के वीस होतं, गणिताला तीस प्रश्न होते आणि बुद्धिमत्तेला तीस प्रश्न. अशा प्रकारे एकूण शंभर प्रश्न आणि दोनशे गुणांची प्रश्नपत्रिका असं स्वरूप होतं. या ठिकाणी प्रश्न कोणते आले होते पहा, नाशिक या जिल्ह्याचं पहिलं नाव काय होतं तर मित्रांनो पंचवटी हे नाव होतं. सिंहगड किल्ल्याचं पूर्वी नाव काय होतं? कोंढाणा किल्ला होतं. शनिवारवाडा कोणी बांधला? कोणत्या पेशव्यांनी बांधला? बाजीराव पहिला यांनी बांधला. यमुना नदी याचं प्रदूषण जे होत आहे कशामुळे होत आहे तर औद्योगिकीकरण जे आहे त्याच्यामुळे मित्रांनो त्या ठिकाणी यमुना नदीचं प्रदूषण होत आहे. राष्ट्रीय एकता दिन कधी साजरा केला जातो तर तो मित्रांनो पाच ऑक्टोबरला साजरा केला जातो. लाल महाल कोणी बांधला? शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले यांनी बांधला. त्यानंतर आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन कधी साजरा केला जातो तर मित्रांनो दरवर्षी दोन ऑक्टोबरला महात्मा गांधीजींची जयंती जी आहे तीच त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर मित्रांनो महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली तर ती एक मे एकोणीसशे साठला झाली. सर्वात लांब पूल कुठे आहे तर तो आसामला आहे मित्रांनो, या ठिकाणी लक्षात ठेवा, आसामला ब्रह्मपुत्रा नदीवर सर्वात लांब पूल आहे. त्यानंतर आपल्या पुढील प्रश्न पाहायचे त्या ठिकाणी मित्रांनो मित्रांनो या ठिकाणी आपल्याला काळाचे एकूण प्रकार पण विचारले होते, जे की तीन प्रकार या ठिकाणी होतात. त्यानंतर पहा, अण्णा अक्का आई ताई कोणत्या भाषेतील आहेत तर ते कानडी भाषेत आहेत. उभयान्वयी अव्यय ओळखाय सांगितलं होतं आणि आलं होतं, त्यानंतर समुच्चयबोधक होतं. क्रियाविशेषण अवयवाबरोबर प्रश्न होता. इंग्रजीबद्दल आर्टिकल्स विचारली होती, क्रियापदातील रूप ओळखाय सांगितलं होतं, सेंटेन्स ओळखाय सांगितलं होतं, सेंटेन्स करेक्शन एरर्स सांगितले होते. त्यानंतर जी केमध्ये सुद्धा तमिळनाडूतलं अणुऊर्जा केंद्र कुडनकुलम विचारलं होतं. स्वतंत्र महाराष्ट्राची स्थापना मी सांगितली एक मे एकोणीसशे साठला. त्यानंतर शाळे साहित्यशास्त्रातील पुरस्कार कोणत्या हेतूबद्दल दिला जातो, मागील कबड्डी प्रो कोणत्या टीमने जिंकला, तर असे विविध प्रकारचे प्रश्न या ठिकाणी आजच्या परीक्षेमध्ये विचारली होती, जी की आज दोन ऑक्टोबरला महापरीक्षा पोर्टलने घेतली. जर मित्रांनो प्लीज आपल्याजवळ आणखी काही प्रश्न असतील प्लीज कमेंट्समध्ये लिहा, जेणेकरून मी ते त्याचे उत्तर तयार करेल, इतरांना त्याचा फायदा होईल, शेअर करता येईल. व्हिडिओ आवडला तर लाईक व शेअर करा आणि काही प्रश्न शंका मत असतील कमेंट्समध्ये लिहा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.